अ, बैल आहे ना सैराट आणि भुंगा, ती एकच गाडी राहिली.
मुंगा. एकच गाडी राहिली मुंबईमध्ये खेळायची.
हां हां.
अं,
इकडे इकडे पण आम्ही अ, सगळी इकडे कर्जत, इकडे सगळीकडे सगळीकडे फेमस आहेत. सगळ्या गाड्या मारलेल्या आहेत. घरची गाडी पण अतिशय पळते. आता घरची गाडी लावली.
अं, कधी बघायला मिळेल मग लढत, कधी बघायला मिळेल?
कधी पण येणार टाईम, कारण आम्ही आता जवळजवळ म्हणजे त्यांना पण माहीत आहे आणि आम्हाला पण माहिती आहे. आ- आमच्या दोनच गाड्या आहेत, पण कुठली येईल हे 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 मी सांगू शकत नाही, पण शर्यत घासून होईल.
बघा मित्रांनो, आज अ, बाबांनी सांगितलेले आहेत, कारण एवन जोडी जी मुंबईमध्ये आता गाजते, लवकरच तिच्याशी लढत होणार आहे आणि खूप चांगला असं लढत बघायला मिळालं आहे. तुम्ही बघू शकता रुद्रा अ, एक चांगला असा क्वालिटीचा बैल दिसतो, महादेवाचा नंदी आहे आणि उत्तम अ, सांभाळलेला आहे. अ, बाबा काय सांगाल, खूप चांगला असा बैलाला सांभाळला आहे.
हो ना. मी
तुमची ओळख सांगा.
माझं नाव बाळू सखाराम देसले. अ, रुद्रा बैलांचे मालकांचं मी सासरा आहे.
बघा मित्रांनो, आज अ, खूप चांगला असं रुद्राने गुलाल प्राप्त झालेला आहे आणि बाबांनी उ- खूप चांगली अशी ओळख सांगितली आहे. बाबा, तुम्ही तर अ, जुने गाडा मालक आहात, काय सांगाल आजच्या गुलालाबद्दल?
आजच्या गुलाबाबद्दल फक्त शर्यत व्हायला पाहिजे होती, ती जोडी बाजूला जायला नाही पाहिजे होती. म्हणजेच आपल्याला समजलं असतं त्यांना हे किती अंतर देतात ते, आणि फिट अंतर झालं असतं, त्याबद्दल वादच नाही.
कारण अ, खूप लवकरच अ, बिंदोडला नाव सोडलं होतं आणि खूप चांगले असं पहिलंच नाव दिलं होतं तुम्ही आणि चांगली अशी शर्यत जमली होती.
पहिलंच नाव होतं.
अ, काय सांगाल आज रुद्राबद्दल?
रुद्रा अतिशय पळणारा चपळ असा एक बैल आहे, घोड्यासारखा बैल आहे आणि त्यांनी दादांची माझ्या नातूची पाहिजेल अशी हौस केलेली आहे, त्याच्यामुळं आम्हाला पण त्याचा आनंद आहे. बस. रुद्रा आणि बलमा हे दोघेजण पळत होते.
अ, बघा मित्रांनो, खूप चांगलं सांगितलं. सहकारी सुद्धा आहेत, त्यांना सुद्धा विचारूया. अ, दादा, तुमची ओळख सांगा.
मी बाबांचा मुलगा, रुद्राचा मालक. अ, बलमा आणि अ, रुद्रा अ, वर्षभरापासून कमीत कमी यांचा हा ती अ, नाही जास्त, अ, पंचेचाळीस ते सेहेचाळीसवा गुलाल असेल दोघांचा. अजूनपर्यंत फक्त एकच गाडी पडले दोघांची, एक गाडी पडले ती पण बाजूला गेली होती म्हणून घरची गाडी, नाही तर सेहेचाळीस गुलाल लगातार घेतलेत.
अ, बघा मित्रांनो, सेहेचाळीस गुलालाचा मानकर आहे आणि ते पण बिनजोडला आणि पहिलंच नाव होतं आज. अ, आज रुद्राने खूप चांगला असा गुलाल प्राप्त झाला. काय सांगाल आजच्या मैदानाबद्दल?
आम्ही खास म्हणून फक्त अतुलसाठी इकडे आज आलो आहे, म्हणजे बलमाचा जो मालक आहे अतुल डवलेपाडा, याच्यासाठी खास आम्ही इकडे आज आलो आहे.
अ, बघा मित्रांनो, दादांनी अ, सांगितलेले पैरामध्ये जे पळाले ते मालक सुद्धा आहेत, त्यांना सुद्धा विचारूया. अ, दादा, काय सांगाल आज अ, रुद्रा आणि बलमा येवन जोडी पळाली?
रुद्रा आणि बर्मा येऊन जोडीचे आणि एक नंबर म्हणजे टॉपनीच पळते गाडी ती. अपराजित जोडी आहे ती बर्मा आणि रुद्रा.
अ, आज खूप चांगला असा स्पीड लागला होता, पण कुठेतरी अ, गाडी दुसरी बाहेर गेली आणि अ, जी काटा कीड पब्लिकला बघायला मिळणार होती ती थोडासा कुठेतरी
गाडी ती बाहेर गेली नसतं तर पब्लिकला ए वन जोडी बा कशी पळते बघायला भेटली असती आणि ए वन जोडीचे.
थोडं तुम्हाला पुन्हा बघायला भेटेल.
हां, आता आमची पहिले एक बिंजोची गाडी झाली, आता आम्ही दुसरं पण नाव फिरवलं आहे, घरच्या गाडीवरती नाव फिरवलं आहे.
घरची गाडी.
रुद्रा आणि लाले आमची घरची गाडी आहे, तिच्यावरती पण नाव फिरवलं आहे. आणि दादा एवढ्या लांब याचं कारण म्हणजे मी दादांना फोन केला, कारण बर्मा आणि रुद्रा जरा लांब लांब होते थोडे दिवस, तर थोडे बर्मावरती पण पहिलं काय चांगलं होत नव्हते, तर लोक बर्मावरती येत होते. लोकांना वाटत होता की बर्मा संपला संपला, पण बर्मा संपला नाही, आता सर्वांना संपवणार आहे रुद्रा आणि बर्मा.
अ, बघा मित्रांनो, आज अ, सुप्रसिद्ध गाडा मालक आणि यंगस्टर गाडा मालक आहेत. आज अ, स्वतःचा बैलापासून खूप अंतरावर रुद्राला ब- भेटायला आले का, तर त्यांचा तेवढा रुद्रावर विश्वास सुद्धा आहे. दादा, काय सांगाल रुद्राबद्दल?
नाही, रुद्रा आणि बर्मा असे तेव्हा आम्हाला कसलीच भीती नसते. आम्ही मैदानात गेलो की पहिले आम्ही बिंजोला नाव ठेवतो. लोकांसारखं नाही जायचं कोणाचं छोटं नाव पडला की त्याच्यावर नाव फिरवायचं, आमचं तसं नसतं. आम्ही मैदानात गेलो की पहिले नाव ठेवतो, कोणाला नाव फिरवायचे त्यांनी नाव फिरवू दे. आम्ही अकरा सॉरी बारा ते एक वाजता मैदानामध्ये आलो, जाय जायचं पहिलं नाव आम्ही आमचंच बिंजोला ठेवला होता.
बघा, खूप चांगला असा खेळ खेळत आहेत आणि चांगला असा आनंद. दादा आज अ, सहकारी सुद्धा आहेत आणि रुद्राचे मालक सुद्धा आपल्या सोबत आहेत. अ, बघा दादा सुद्धा बोलतात. दादा बोला.
तिसरी पिढी, वडील, मी आणि हा माझा मुलगा, या क्षेत्रामध्ये आमची तिसरी पिढी.
अ, बघा खूप चांगला असा आनंद घेतात क्षेत्रामध्ये. अ, दादा, किती वर्ष झाली या तिसरी पिढी आज तुमची समजा अ, या क्षेत्रामध्ये, बिनजोडच्या क्षेत्रामध्ये आहे. अ, काय सांगाल हा शर्यत क्षेत्र?
शर्यत क्षेत्र म्हणजे असं आहे, आज जेवढी पण तिथे ही पोरं आहेत ना, ही आमच्या घरातली आहेत. या पोरांच्या जीवावर बैल पळतो. ही पोरं नसली तर बैल नाही ना, पोरं नसली तर आम्ही बैल पण काढत नाही.
रुद्राने आमची फार हौस करायला घेतले, बस याचाच आम्हाला अभिमान आहे.
अ, बघा कुठेतरी रुद्रा आता एक नंबरमध्ये पळतोय अ, आणि खूप चांगला असा गुलाल प्राप्त होतोय. काय सांगाल?
गुलाल आम्हाला शंभर टक्के बलमान रुद्रा असला का सम आम्ही शंभर टक्के सांगतो गुलाल आमचाच आहे. बस.
अ, कुठून घेतला रुद्रा दादा?
रुद्रा आम्ही नाशिक जातेगाव.
अ, तर बाबांना सुद्धा विचारूया. बाबा काय सांगाल, कुठून घेतला रुद्रा?
तो नांदेगाववरून घेतला, नाशिक नांदेगाव तिथून घेतला, तीन लाख एकावन्न हजाराला घेतला. आणि ज्ञानेश्वर ज्ञानेश्वरचा बैल आहे तो पण, ज्ञानेश्वर माऊलीचे म तो मालगिरीच आहे, त्याचा बैल घेतला आहे तीन तीन लाख एकावन्न हजाराला घेतला. आजपर्यंत फक्त एकच गाडी पडलेली आहे, बाकी ती पण बाजूला गेली म्हणून, नाही तर गाडी पडली नाही.
अ, बलमा आणि रुद्रा आज मुंबईमध्ये सुद्धा टॉपमध्येच पळतात.
हां हां हो, टॉपमध्ये टॉपमध्ये म्हणजे आम्ही गेल्याबरोबर नावच ठेवतो ना, कोणाला फिरवायचं त्याने फिरवते, नाही तर मग आम्ही पण फिरवतो असं आहे.
अ, काय सांगाल? बघा खूप चांगले असे जुना गाडा मालक आणि विश्वासपूर्ण गा खेळ खेळत असतात. अ, बलमाचे मालक सुद्धा आहेत, त्यांना सुद्धा विचार. दादा बोला.
अं, काय नाही, चांगलीच जोडी पडते, ए वन जोडीच आहे आमच्यासाठी. आणि रुद्रा आणि बलमा बोलतो तेव्हा आम्हाला कसला टेन्शन नसतो, आम्ही पहिले जाऊन नावं ठेवलेला असतो आमचा.
अ, मुंबईमध्ये आता एक अ, मोठी अशी यवन जोडी अ, मु- भुंगा आणि सैराट एक अ, नामांकित जोडी पळते आणि अ, तसंच सेम टू सेम भुंगासारखाच नावसुद्धा रुद्रासुद्धा करत आहे, काय सांगाल?
अं, नक्कीच ती ए वन जोडीची मुंबईची टॉपची जोडी आहे आणि ही पण आमची पण एक टॉपचीच जोडी आहे आम्ही.
अ, बघा खूप चांगलं असं दादांनी सांगितलं आणि दादासुद्धा नेहमी व- मैदानामध्ये एक वजनामध्येच असतात. दादा काय सांगाल, तुम्ही तर अख्ख्या मुंबईमध्ये चाप सोडलेली.
शंभर टक्के आमच्या बैलांनी आम्हाला आमचं नाव करून दिला. याच्या आधी आम्ही गाडीतनं बैल उतरत नाही तर आम्हाला दहा जणं विचारायला यायची का लावता का लावता, पण आज आम्ही पहिलं नाव देतो तर सकाळी नाव दिलं संध्याकाळपर्यंत आमच्यावर नाव नाही कोण फिरवत. ही या बैलाची कृपा आहे आमच्यावर.
अ, बघा खूप चांगला असं तुम्ही खेळ कर करून दाखवत असता आणि सहकार्यसुद्धा खूप चांगले चांगले सहकार्य तुमच्या सोबत आहेत. अ, काय सांगाल त्यांच्याबद्दल?
सहकारी म्हणजे आम्ही एक घरातले लोक आहेत, म्हणजे एक कुटुंबातले लोक आहेत, म्हणजे गावातले पण आमचं एक कुटुंब आहे, एक कुटुंबातली पोरं आहेत सगळी, बाकी दुसरी कोणी आहेत, मग आमच्या कुटुंबातले अख्खी पोरं असतात.
अ, दादा आज गुलाल प्राप्त झालेला आहे, अ, कसं वाटतं आजचा आनंद?
आनंद तर रोजच आहे, गाडी पडतच नाही आहे सध्या, सध्या तरी गाडी पडत नाही आणि बघूया पुढे.
अ, बघा, सहकाऱ्यांना सुद्धा विचारू.
या आमच्या रुद्रावर खूप आमचा विश्वास आहे आणि हा आमची खूप हाऊस करत आहे रुद्राबाई.
तुम्ही तर नेहमी अ, रुद्रासोबत असता, कारण आज मुंबईमध्ये सुद्धा एक टॉपचा
अं, मी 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 स्वतः सुट्टीमेकर आहे आणि माझा विश्वास आहे त्याच्यावर पूर्णपणे का तो त्याची गॅरंटी आम्हाला असा का तो गाडी मारतो ना मारतो, समोरची किती भारी गाडी असली तरी पण तो मारतो ना मारतो.
अ, बघा रुद्रा सुद्धा एक टॉपचा येवन बैल मुंबईमध्ये आज मुंबई गाजवतोय, कारण पहिल्यांदाच तुम्ही मैदानामध्ये आल्या आल्याच एक नंबरमध्ये बिनजोडचं नाव देता, कसं वाटतंय?
हा, खूप छान वाटतंय आम्हाला आणि त्याची कृपा पण आहे आमच्यावर, कारण का हा बैल पळतो म्हणून आमचं नाव आहे त्याच्यात,
अ, बघा
त्याच्यामुळे आमचं नाव आहे असं रुद्रामुळे आमचं नाव आहे. रुद्रा आणि बलमा ही जोडी एवन जोडी पलते, ती जोडी असली तर आम्हाला फुल आशा असते का गाडी शंभर टक्के होणार, आम्हाला त्याची गॅरंटी असं.
अ, बघा मित्रांनो खूप चांगलं असं सांगितलं, कारण उत्तम असे सुट्टी मेकर आहेत आणि खूप आनंदाचे अ, क्षणामध्ये आज त्यांनी करून दाखवलेत आणि आजच्या गुलालासाठी बाबांना शुभेच्छा देतोय. धन्यवाद.
हां, मी काय म्हणतो, आता तो बैल आहे ना सैराट आणि भुंगा, ती एकच गाडी राहिली.
मुंगा एकच गाडी राहिली मुंबईमध्ये खेळायची.
हां हां.
अ,
इकडे इकडे पण आम्ही अं, सगळी इकडे कर्जत, इकडे सगळीकडे सगळीकडे फेमस आहेत. सगळ्या गाड्या मारलेल्या आहेत. घरची गाडी पण अतिशय पळते. आता घरची गाडी लावली.
अ, कधी बघायला मिळेल मग लढत, कधी बघायला मिळेल?
कधी पण येणार टाईम, कारण आम्ही आता जवळजवळ म्हणजे त्यांना पण माहिती आहे आणि आम्हाला पण माहिती आहे. आ- आमच्या दोनच गाड्या आहेत, पण कुठली येईल हे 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 मी सांगू शकत नाही, पण शर्यत घासून होईल.
बघा मित्रांनो, आज अ, बाबांनी सांगितलेले आहेत, कारण एवन जोडी जी मुंबईमध्ये आता गाजते, लवकरच तिच्याशी लढत होणार आहे आणि खूप चांगला असं लढत बघायला मिळालं आहे. तुम्ही बघू शकता रुद्रा अ, एक चांगला असा क्वालिटीचा बैल दिसतो, महादेवाचा नंदी आहे आणि उत्तम अ, सांभाळलेला आहे. अ, बाबा काय सांगाल, खूप चांगला असा बैलाला सांभाळलाय.
हो ना, मी पोरांपेक्षा जास्त जीव त्याच्यावर आहे माझा आणि दूध वगैरे अमुक तमुक सगळ्याच गोष्टी असतात त्याला आणि अतिशय मेहनत करतो. माझं वय पंच्याहत्तर आहे.
बघा मित्रांनो, आज जुना गाडक आणि तीन पेढी या शर्यत क्षेत्रामध्ये आहे आणि खूप चांगलं असं शर्यत क्षेत्र सांभाळत आहेत. अ, दादा, अ, खूप चांगला असं तो बाबांनी सांगितलंय, अनुभवसुद्धा सांगितलाय. अ, या नियोजनासाठी आज तुम्हाला शुभेच्छा देतोय. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.